नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे, जनसुरक्षा विधेयक रद्द करा व जनतेच्या ज्वलंत प्रश्नांना घेऊन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने किनवट तहसील कार्यालयावर आज आंदोलन करण्यात आले. पाहूया सविस्तर. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने प्रस्तावित जनसुरक्षा विधेयक वापस घ्या या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली होती. राज्यव्यापी आंदोलनाला प्रतिसाद देत माकपाच्या किनवट तालुका समितीच्या वतीने तहसील कार्यालय किनवट येथे धरणे आंदोलन करण्यात आले. प्रस्तावित जनसुरक्षा कायद्यात मोठ्या प्रमाणात जाचक अटी लावण्यात आल्या असून सरकारला वाटलेली कोणती पण कृती बेकायदेशीर ठरवण्याचा, सरकारविरोधात आंदोलन मोर्चा काढण्याचा अधिकार सरकार बेकायदेशीर ठरवून सक्तीची शिक्षा या कायद्यात प्रस्तावित करण्यात आली आहे. राज्यातील नागरिकांच्या अधिकारावर गदा आणणाऱ्या व सामाजिक एकोपा धोक्यात आणणारा जनसुरक्षा विधेयक असून जाती, धर्म, भाषा, प्रांत यांच्या आधारावर समाजात तेढ निर्माण करणाऱ्या राजकीय शक्तींना जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून संरक्षण देण्याचा व जनतेच्या हक्क आणि अधिकारांसाठी लढणाऱ्या शक्तींचा आवाज दडपण्याचा हा जनविरोधी, लोकशाही विरोधी कायदा असून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या विरोधात व्यापक मोहीम राबवेल असे मत यावेळी बोलताना माकपाचे नेते कॉम्रेड अर्जुन यांनी व्यक्त केले. यावेळी मागण्याचे निवेदन तहसीलदार किनवट यांना देण्यात आले. मागण्यामध्ये जनसुरक्षा विधेयक वापस घ्या, शेतकरी शेतमजुरांची संपूर्ण कर्जमाफी करा, चार श्रम संहिता रद्द करा, कामगारांना किमान वेतन लागू करा इत्यादी मागण्या करण्यात आल्या. यावेळी आंदोलनात माकपाचे जनार्दन काळे, आडेलू बोनगीर, सुनीता बोनगीर, खंडेराव कानडे, शैलिया आडे, सुनील राठोड, शेख चांद, शेख सलाम, एकनाथ बादड, इंदुबाई डोंगरे, लखन मेश्राम आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
जे अधिकार ते कायम ठेवा यासाठी या ठिकाणी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी पूर्ण ताकदीनिशी जनतेला सावधान करतो आहे. हा सरकार हुकुमशाहीवादी सरकार आहे. या सरकारला लोकशाहीवर विश्वास नाही, या सरकारला संविधानावर विश्वास नाही आणि म्हणून या देशामध्ये दंगे लागतील, झगडे लागतील आणि लोकांचे जे जनवादी अधिकार आणि आंदोलन आहे हे दडपून टाकण्यासाठी त्यांना अधिक कडक कायदे आणण्यासाठी ते सगळे धडपड करत आहेत. तेव्हा ठीक एकोणीसशे अठ्ठावीस साली आपल्या देशामध्ये दोन कायदे आणलेले होते इंग्रजांनी. आज इंग्रजांचाच कायदा या देशामध्ये परत आणण्याचा हे देवेंद्र फडणवीसचा सरकार आणि मोदी सरकार करतो आहे. ट्रेड डिस्प्यूट ॲक्ट आणि पब्लिक सेफ्टी बिलच्या विरोधामध्ये कॉम्रेड शहीद भगतसिंगांनी असेंब्लीमध्ये बांब टाकलाय आणि आज आम्ही आधुनिक लोकशाहीमध्ये जनतेच्या अधिकारावर या सरकारवर आम्ही बांब टाकतो आहोत. तुम्हाला कोण अधिकार दिलाय लोकांना दडपून काढण्यासाठी?
असे कायदे आणण्याचे. आणि म्हणून लोकांचा अधिकार आहे मोर्चा काढणं, लोकांचा अधिकार आहे सरकारच्या विरोधात लढणं. आणि म्हणून डाव्या पक्षांना मुसका बांधण्यासाठी सरकार ज्या सरकारच्या मनात येईल त्या अशा सगळ्या संघटना आणि पक्षांना ते बेकायदेशीर घोषित करू शकतो. आणि म्हणून अशा पद्धतीचं जे हुकुमशाहीचं पाऊल आहे ते ताबडतोबीने वापस झालं पाहिजे. यासाठी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी या ठिकाणी लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी बसलेला आहे. जनतेने मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काळात या लढाईत सामील होऊन हा कायदा हाणून पाडावं असं आवाहन मी करतो.
मोदी सरकार मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.